मध्ये उदाहरण घेऊन जा आणि रोज ऐका. मांजरीचं पिलू, नीट ऐका बरं का, मांजरीच्या पिलाला धोका फक्त बोक्याचाच आहे. लहान आले पोरं, मांजरीचा नवरा कोण? बोक्या नाही, बोका. हा बोक्या. मांजरीचा नवरा कोण? बोका. मग मांजरीचं पिलू कोण? पिलू तिचं पिलूच, बरोबर आहे. मग मांजरीचं पिलू, मग पिल्लाची आई कोण? मांजर. मरेपर्यंत ध्यानात ठेवा, मोबाईल मध्ये घेऊन जा, रोज ऐकायला काम येईल. मांजरीच्या पिलाला धोका बोक्यापासून, सापाच्या पिलाला धोका त्याच्या आईपासून, आणि तुम्हाला आणि मला आयुष्यात धोका फक्त तीन माणसांपासून आहे. एक मित्र, दोन भाऊबंद आणि तीन पाहुणे रावळे. सगळ्यात नालायक क्वालिटी आहेत तीन. आता कीर्तन संपल्या संपल्या आपले मित्र तपासायचे प्रत्येकानं. त्या सांगितलं तुझी माझी शेवटची भेट, परत आपली गाठ घ्यायची नाही. तुम्हाला तुझ्या गाडीवर आलो, पायी पायी आपल्या गाडीवर यायचं. तुम्हाला माणुसकी उडत गेली, माणुसकी माणुसकी नाही. वाक्य लिहून घ्या, नालायकांमध्ये बसून इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा कधीतरी माळकऱ्यात बसून हरिपाठ पाठ करायला शिका. कशाला अठरा आणि वीस वर्षाच्या पोराला कशाला दारुड्या मित्र पाहिजे? काय म्हणले मी पेत नाही, फक्त त्याच्या संग जातो. काय झक मारायला जातो? काय त्याच्या वाचून खोटलंय? अहो जी माणसं जुगार खेळतात काय त्यांच्याशी दुस्ती असायचं काम आहे आपलं? जी माणसं दारू पितात काय त्यांच्याशी दुस्ती आहे काय? आज आपल्याला प्यायला कोण शिकवली? मित्रांनी. प्रेयशी पटवायला मदत कोणी केली? मित्रांनी. धाबा कोणी दाखवला? मित्रांनी. आपण मेलाचा निरोप सगळ्यात जास्त लोकांना पोहोचवला कोणी? मित्रांनी. आपल्या जमिनीला गिऱ्हाईक आणलं कोणी? मित्रांनी. मग नालायकांचं काय नाद लागायचं? पंच्याऐंशी टक्के पोरगा मार्क आहेत ना, त्या पोराचा दोस्त किमान पंच्याहत्तर टक्केवाला असावा. पस्तीस छत्तीसच्या अवलादीशी दोस्ती करून काय करायचं? नववीच्या पोराचा दोस्त निदान आठवीला तरी असावा. ते पाचवीच्या पोराच्या गळ्यात हात घालून हिंडते. पाचवीचा कवा नववीला यायचा आणि तोवर तू कवा राहायचा? क्वांटिटी नको आहे त्याला, क्वालिटी पाहिजे. उगाच भंगार भंगार त्यांची थोबाडं सडली, त्यांचे गोवे खाऊ खाऊ क्वाटरी पिऊ पिऊ त्यांची ढोपरवर आली नालायकांची, त्यांच्याशी काय दोस्त करता? एवढी एवढी भंगरी भंगरी आहेत, लायक पहा ना त्यांच्या चेहऱ्यावर काय आहे का? हे भंगार नाही तर एवढी एवढी कबरी मांडी, क्वाटर काय पित आणि थोबाड काय वाशीत आणि काय कर, कोण खातं या भंगरीला? आता या कंपन्या फिंपन्यानी पोरं कामाला मी रोज सांगतो शंभर रुपडी रोज आहे नालायकांना, शंभर रुपडी. आम्हाला शंभर रुपये मिनिट आहे पोरावर. आता हे तिसरं आहे सकाळपासून, अजून एक करायचंय, आज चार आहे. तीन तास चालू चालू काढितो राज महाराज मी रोज.
तुला राग नाही का म्हणले मिच्चू सकाळ लागत म्हणून.